पब्लिकमध्ये पण vlog बनवता आला पाहिजे. झाले तर पण काढून घेऊया. मैत्रिणींनो, सोहम आमचा गेलाय की नाही, हे खूप सारे ड्रायफ्रुट्स बघितले त्याच्याकडं. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तुम्हा सर्वांचं kolhapur मध्ये खूप सारं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि सोहम आणि मी चाललेलो आहोत आमच्या घरी राजारामपुरीत. तिकडे थोडं आमचं काम आहे, ज्यामुळे चाललेलो आहोत. आणि नवीन घराची भेट, नवीन घराची नाही, जुन्याच घराची भेट तुम्हाला आम्ही करवते, जिथं आधी सोहम राहायचा. आता त्यांच्याकडे चाललो आहे, त्या काकींच्याकडे चाललो आहे. आणि सोमला म्हटलं चल आता, सोमला असं पण सोम दुपारून आला आहे, त्याच्यानंतर काय तो गेला नाही कॉलेजला. पण तो सोम काय गेला नाही कॉलेजला दुपारनंतर?
फ्री लेक्चर होते.
फ्री लेक्चर होते काय? मला पण बरं झालं. असं आम्ही चार वाजता जाणार होतो आणि असं गप्पा मारत सोम जरा झोपला, असं करत आमच्या इथं पाच वाजलेले आहेत आणि संध्याकाळ व्हायच्या आधी चाललेलो आहोत. चला तुम्ही पण आमच्यासोबत. झालं आता जरा बरं झालास. केस विंचरायचे रे, चांगले दिसतात. आताच मी सोमला सांगत होते की असं पब्लिकमध्ये पण vlog बनवता आला पाहिजे, म्हणून म्हटलं रस्त्यावर थोडंसं शूट घेते. सोम म्हणतोय पब्लिक vlog बनवता बनवता पाठी बघून टोकून टाकतील, म्हणून मग रस्त्याच्या कडेने चाललोय. रिक्षाच मिळत नाहीत. बघ बरं आहे काय? नाही नाही, आहे कोणतरी वाटतं. रिक्षाच मिळत नाहीत. आम्ही बरेच वेळ चालत आलो इकडे. बघू रिक्षा मिळाली पाहिजे. बस पण नाही आहेत, बस लई वेळ लागतो, वाट बघत जायला लागते. चला एकदाची रिक्षा भेटलेली आहे आम्हाला, भेटली नाही मिळालेली आहे. हां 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 मी जाते आत. अरे देवा, हेच रे सैनिकी मुलींचं वसतिगृह हेच आहे.
तर मंडळी, kolhapur आत डी एडला असताना इथं एक क- शाळा आहे, वि स खांडेकर शाळा, रेड्याच्या टक्करच्या इथं. आणि त्या शाळेत आम्ही होतो शिकवायला. आणि ती जेव्हा पण मी इथे येते ना तेव्हा ह्या शाळेची आठवण येते. माझ्या जेवढ्या पण डी एडच्या मैत्रिणी बघत असतील तर त्यांना नक्कीच आठवण आली असेल या शाळेची. आणि इथं खूप सारे इथं स्टॉल्स आहेत. तुम्हाला मी इकडं जेव्हा आम्ही राहायला होतो तेव्हा दाखवलेले. आणि संध्याकाळचे तर खूप लागतात असं, म्हणजे सगळे स्टॉल चालतात आणि बरीच गर्दी पण असते. आणि आता आम्ही संध्याकाळी परत रिटर्न चाललो आहे. रिटर्न जाताना थोडंसं शूट घेतलं, किती छान वाटतंय राजारामपुरीत. अगदी छान लाईटिंग लागल्यानंतर की नाही वेगळेच दुकानांचा असं लुक येतो आहे. आणि त्या जसं आहे तसंच आहे, काही चेंज झालेलं नाही kolhapur. वीस वीस वर्षापूर्वी जसं होतं ना आत्ताही तसंच आहे. असं वाटतच नाही की म्हणजे काहीतरी चेंज झाले. खूप चेंज नाही आहे, खूप म्हणजे वीस वर्षात बरेच चेंज व्हायला पाहिजेत पण तेवढे झालेले नाही आहेत. रिटर्न चाललो आहे मी आता. भेटून भेटून झालं, एवढा उशीर झाला. किती वाजले सुमो?
साडेसात.
साडेसात वाजले आम्हाला. एवढं सगळं कोणा कोणाच्या घरी जात बसली तिथं सगळ्यांनी बोलवलं आम्हाला या.
ते लॉन्ड्रीचं आहे.
हां, ते किलोवर लॉन्ड्री ना, ते पण बरं पडते इकडे. किलोवर लॉन्ड्री एक किलो काही ते सत्तर रुपये घेतात क्लिनिंगचे.
वॉशिंग आणि ड्रायिंग करून देतात.
चांगलं आहे ना. काहीतरी मोठं असं ब्लँकेट वगैरे सगळं बसण्यापेक्षा, आणि वाळत पण नाही पावसाळ्यात. गुड मॉर्निंग एव्हरीवन, नमस्कार मंडळी. आणि वॉकिंगला चालले. सोहम गेलाय जिमला आणि त्याला सांगितलेलं मी तुझा पुढे मी येते म्हणून, आणि झोपले <laughs> लक्षातच नाही. आणि मग पावणे सात वाजले. तो गे सोहम सहा वाजता गेलाय आणि मी आता चालले. म्हटलं त्याला थांब जरा, मी एक येते, एक राऊंड लावून येऊ आपण सोबत. त्याचा कॉल आलेला, आई माझं झालं आहे, तू अजून आली नाहीस. तर येते यायला लागले. आता तिकडे सवय नाही ना लगेच लवकर उठायची. म्हटलं उठले आता चालले, थोडंसं वॉकिंग करून येतो. छान इकडे एक ग्राउंड पण आहे आणि एक मोठं जिम पण आहे. सोहम बोलला ग्राउंडमध्ये चिखल आहे, रोडवरनं चालले आता बघू. सोहम भेटला की मग एक राऊंड लावून असंच येतो आम्ही घरी जाऊन. मग आता ब्रेकफास्ट पण बनवायचा आहे. आज आप्पे बनवणार आहे आणि साहेब पण येणार आहेत. चला मंडळी, आणि वॉकिंग सगळ्यांनी करा बरं का. सकाळी सकाळी वेळ गळात वेळ काढून करायलाच हवं, काहीतरी व्यायाम करायलाच हवा, थोडाफार तरी दहा पंधरा मिनटं का असं ना. चालेल, चला. काय सीन छान आहे बघा. सूर्यदेव दिसत आहेत वरती, ढग आहे.
Jai Shriram. Soham is back. आणि हे आहे ते जिम ना मग कोण मंत्रपठण करायला काय
हम्म. काय माहित. वर नाही, मग जिम मध्ये थोडी करणार आहे.
काय काय ऐकू आलं की आपल्याला. शूटिंग ही पत्र बेला बेला बेला. आमचे जे इथले घरमालक आहेत त्यांचंही डॉगी आहे आणि खूप छान आहे, पांढरा, नाव आहे हिचं बेला. दुसरे घाल की दोन ते पुसून ठेवलं होते तिथं तिथे आहे ते आहे आवळा ज्यूस, हा आहे अलोवेरा ज्यूस.
दुसरे नाही, दुसरे कुठे आहेत? कपिव आता चांगला आहे यांचा.
कपिवाचा तो ह्याचा मागवलेलास ना डायबिटिकवाला, तो पण चांगला आहे.
हम्म.
तो पण
यांचे प्रोडक्ट जरा चांगले वाटले, म्हणजे काही असे अं, चांगले असतात टेस्टला.
तो मागव माझ्यासाठी पण कपिवाचा.
काय तो डाया फ्री ज्यूस डायबिटिकसाठी.
आता हां, डायबेटिकसाठी आहे ना, तो पण चांगला आहे. मी असलाच मागवलेला ना तुम्हाला,
याच कंपनीचा होता तो.
कपिवा चांगला आहे पण तो पण बाबांनी आणले ना ते जम्बो असं, त्याच्यापेक्षा तरी चांगलाच आहे. आता यात पाणी घालायचं नाही,
घालायचं तर कॉन्सन्ट्रेट पिणार. जेवढं ज्यूस घेतला आहे ना आपण तो कॉन्सन्ट्रेट, तेवढं पाणी, म्हणजे तीस तीस एम एल दोघांमधलं घेतला आहे. हा, मग आता सिक्स्टी एम एल पाणी घालायचं, तेवढंच पाणी.
सिक्स्टी एम एल पाणी घालायचं. कसलं तरी डाग पडलाय ना सोमू इथं, लिंबूचा असेल मला वाटतंय.
नाही, लिंबू मी वापरायच्या आधी लिंबू काल पितांबरी वापरले त्याचा असेल.
अरे हां, काल पितांबरी केलंय ना, पितांबरीने क्लिनिंग, त्याच्यामुळे डाग कसं दिसायला पण कसं घाण इकडं नाही आहे तसं तरी पण हा की नाही साधा कट्टा आहे त्याच्यामुळं. चला मंडळी ज्यूस पिऊया. हा आहे आमचा आरसा.
मिक्स करा जरा. गोड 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 प्यायचा, हे करू नको.
ब्रेकफास्ट बनवणार आहे मी आप्पे. आप्प्यासाठी हे रवा आहे आणि दही घालून रात्री भिजत घातलेला. आता हे थोडंसं वरचं पाणी इथे फेकून द्यायचं. आणि आता आपण याच्यामध्ये कांदा मिरची घालून थोडंसं मिक्सरला बारीक करणार आहोत. पत्र वापरतो सुमये,
वापरतो मी.
जरा घासून घेत आहे.
घासून ठेवलं.
चाकू कुठं ठेवला मी?
झटपट रव्याचे आप्पे होणारे आहेत आणि टेस्टी फार लागतात. आतून एकदम सॉफ्ट, बाहेरून अगदी कुरकुरीत होतात. पण काय करायचं, रात्रीचं भिजत घालायचं किंवा तुम्ही सकाळी जरी एक तासभर भिजत घातला ना दह्यामध्ये तर फार छान टेस्ट येते त्याची. आमच्या सोहमला आवडतात जास्त रव्याचेच आप्पे फार आवडतात त्याला. डाळ तांदळाचे किंवा नुसतेच डाळीचे आपण करतो ना ते पण छान होतात, पण ते आतून असे एकदम सॉफ्ट होत नाहीत, असे सुके सुके कोरडे खूप होतात ते खाताना. जेव्हा आपण हे सकाळी केले आणि समजा एका दुसरा उरला आणि दुपारीपर्यंत खायचा असेल आपल्याला तर की नाही अगदी कोरडे होतात. त्यामुळे नेहमी मी हे रव्याचेच आप्पे करते. तर काय करते, कांदा आणि मिरची मी मिक्सरलाच लावते. कापून तुम्ही घालू शकता, पण कापून घातलं तर कसं ते खाताना उगाच तोंडात येतं आहे आणि मग ते चांगलं लागत नाही. मग नेहमीच मी करताना आपण सगळं जेवढं पण आपण जेव्हा ते उपमा करतो ना त्यामध्ये जे साहित्य घालतो ते सगळं घालायचं. खोबरं असेल तर खोबरं घालू शकता, थोडंसं खोबरं किसून, आलं किसून, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर सगळं घालायचं. का टोमॅटो हवा असेल तर तुम्ही कापून घालू शकता, गाजर भाज्या घालू शकता. खूप तुम्हाला जसं पाहिजे तसं पौष्टिक तुम्ही करू शकता. तर मी आता माझ्याकडे हे ग्राइंडर आहे, त्याच्यात थोडंसं असं बारीक करून घेणार आहे मी. काय होतं, हा रवा थोडासा मोठा असतो, एकदम बारीक रवा तुम्ही जर भिजत घातला तर त्याला असं ग्राइंड करायची काही गरज नाही. पण हा जो उपम्याचा रवा असतो ना त्याचे जर आपण डायरेक्ट तसेच आप्पे केले ना तर अगदी असे वरवरीत त्याला रवा असा दिसतो बघा. त्यामुळे नेहमी रव्याचे आप्पे करताना मी भिजत घालते आणि ते एकदा मिक्सरला ग्राइंड करून घेते. त्यामुळे अशी चांगली त्याची बारीक असं मस्त अशी त्याची अशी कन्सिस्टन्सी होते, अगदी म्हणजे डोशासारखी, आणि मग छान होतात आप्पे. तर आता हे मी मिक्सरला बारीक करून घेतले, मग असं झालंय कन्सिस्टन्सी. आता आपण याच्यावरती फोडणी घालून घेऊया. त्यासाठी मी इकडं पातेलं ठेवलंय, जास्त नाही, थोडंसं तेल घालूया.
बंद कर, बंद करते.
स्टीलचं असल्यामुळे लगेच गरम होतंय. आपण याच्यामध्ये घालणार आहोत कढीपत्ता आणि हिंग, ही कोथिंबीर पण घालून घेऊया याच्यावर, आणि ही फोडणी. थोडं फोडणी घातलं की आप्पे असे छान एक वेगळा त्याला स्वाद येतोय.
अजून थोडंसं मीठ साखर घालू शकता, पण मी साखर घालणार नाही आहे, कारण मी पण खाईन. साखर घालायला पाहिजे पण थोडीशी अशी बॅलन्स होते ती टेस्ट. आपण याच्यामध्ये घालूया आता मीठ आणि जरासा किंचितसा सोडा घालायचा, तर हे पीठ म्हणजे आप्पे चांगले फुलतात. आमच्याकडे बेकिंग सोडा पण आहे, अगदी जरासा. आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि आप्पे बनवते. असं झालेले आहे. आता एक दोन मिनटाला झाकून ठेवलं ना, म्हणजे आप्पे पत्र गरम होईपर्यंत. तर आपण याच्यात आता घालून घेऊया. माझ्याकडे की नाही कॅमेरा असं पकडायला काही नाही आहे, ट्रायपॉड वगैरे. तर बारीक गॅस करायचा, त्याच्यात झाकण ठेवायचं. तर झाले तर पण काढून घेऊया. आप्पे थोडेसे ओले असताना आपण जेव्हा परततो ना तेव्हा त्या बाजून पण ते फुगतात आणि असे चपटे होत नाहीत एका बाजूने, दोन्ही बाजूने अगदी छान भाजले पण जातात आणि असे चांगले फुगतात. बघू शकता तुम्ही, अगदी छान सुरेख अशी जाळी पण पडलेली आहे याला. तर हे आहेत आमचे आप्पे आणि हे मी माझ्यासाठी केलेत, हे साखर घातलेलं नाही. ब्रेड आहे, याला थोडंसं बटर, बटर नाही पण तूप थोडं लावून जाम लावून देते. हाय जाम आप्पे. मैत्रिणींनो, सोहम आमचा गेलाय कॉलेजला. आता मी की नाही हे खूप सारे ड्रायफ्रूट्स बघितले त्याच्याकडे होते, तो काय खात नाही आणि असंही संपत नाहीत आणि उगाच खराब होऊन जातात म्हटलं, आणि त्याला लाडू आवडले ते बघा एवढेसे राहिलेत शिल्लक.
चार पाच आहेत, संपवले त्याने सगळे. म्हटलं ह्याचे पण करावेत म्हणून मग सगळीकडे मी पोहे थोडेसे घेतले, शेंगदाणे, काजू आणि याला काय म्हणायचं मखाना, पांढरे तीळ आहेत आणि हे बदाम, अक्रोट आहेत एक दोन चार, हे अंजीर आहेत, हे भाजून घेतले सगळं पूर्ण आता भाजून झालेलं आहे. आणि आता मी बारीक करून घेते मिक्सरला. आणि हा गूळ आहे, गूळ पावडर होती ती पावडर पण म्हटलं तो वापरणार नाही, अशीच पडून जाईल, ती पण वापरून घेते. आणि हा थोडासा गूळ किसून घेतला आहे आणि हे सुंठ आहे, हे थोडंसं ठेचून घेते आणि आपली इलायची पावडर. आणि आता जेवणाला, आणि हे काय माहिती आहे का, भिजत घातलं आहे, उद्या इडली करायसाठी भिजत घातलं. तांदूळ आहे, डाळ आहे, त्याच्या खाली तांदूळ आहेत. आणि आता मी करणार आहे बिर्याणी, त्यासाठी हा तांदूळ आणला आहे मी, बासमती राईस, हा भिजत घालते. भाज्या पण आहेत त्या संपवायच्यात. चला मंडळी, तर मला की नाही तुम्हाला दाखवायसाठी असं कॅमेरा ठेवायला काही नाही आहे, असं मोबाईल ठेवायला मी स्टँडच आणलं नाही, छोटं पण आणलं नाही, त्यामुळे ठेवायला असं डब्यावर वगैरे ठेवायला लागतंय. आता करून घेते आधी हे सगळं बारीक करून घेते आणि गूळ मग वितळवून ह्याच्यामध्ये घालते. हे कसे करायचे लाडू हे तुम्हाला मी दाखवलेच, त्यामुळं काही <laughs> विशेष अशी रेसिपी नाही. सगळं आता बारीक करायचं, गूळ वितळवून ह्याच्यामध्ये घालायचं आणि लाडू वळायचे थोडंसं तूप टाकून. किचनमध्ये एक कोपऱ्यामध्ये की नाही एक सेल्फ आहे आणि तिथे एक बॉक्स आहे, तिथे मी असा मोबाईल ठेवला आहे आणि मग तिथून असं शूट घ्यायला लागले, कारण काहीच नाही ठेवायला आणि सोहम पण नाही घरात आणि तो असला तरी मी त्याच्याकडे एवढा जास्त काय कॅमेरा पकडायला देत नाही. त्याचं पण असतं, त्याचा त्याचा अभ्यास असतो, त्याच्या त्याच्यामध्ये बिझी असतो तो, कधीतरी थोडंफार त्याला सांगते. पण म्हटलं आता करावं, आता लाडू असे करून ठेवले ना मग संपतील खाऊन पण, आणि जे ड्रायफ्रूट्स काही संपणार नाही ते बघितले मी, खूप सारे होते, भिजत घालतो तो, पण कधीतरी पोरांचं कसं लक्ष नसतं आणि असे ड्रायफ्रूट्स खराब होऊन जातात. मग मी जर काल जेव्हा क्लिनिंग केली तेव्हा बदामला जर असं मला असं वाटलं की खरं एक दोन बदाम खराब झालेले, मग मी उन्हात घातले ते चांगले आणि मग आज त्याचे लाडू करते आहे. लाडू करणं खूप सोपे आहे, तुमच्या मुलांनाही तुम्ही अशा प्रकारे देऊ शकता. हे ड्रायफ्रूट्स की असे बारीक करायचे आणि खूप प्रोटीन पावडर पण अशी तयार होते. सगळे ड्रायफ्रूट चांगले भाजायचे आणि मस्त त्याच्यामध्ये गूळ किंवा थोडीशी साखर हवी असेल तर खडी साखर घातलं तर बेस्टच आहे, तर ते घालून तुम्ही मुलांना प्रोटीन पावडर पण तयार करून ठेवू शकता. दुधा-, दुधामध्ये इतर बाकीचे काही आपलं ग्लुको काय ते आपलं कॉम्प्लॅन आणि बॉर्नविटा हे असलं देण्यापेक्षा की नाही हे असं ड्रायफ्रूटची पावडर दिली की भरपूर प्रोटीन मिळतं मुलांना, त्याच्यामुळं त्यामुळं तुम्ही देऊ शकता तसं. मी सोहमला खूप सारे ड्रायफ्रूट्स बारीक केलेले, त्यातलं थोडासा एक डबा भरून वेगळा ठेवून देणार आहे, कारण की मग तो दुधाबरोबर कधीतरी खाईल म्हणून. तर अंजीर पण किती छान बारीक होते याच्यामध्ये.
भाजून घेतले, मिक्सरमध्ये होत नाही पण हे त्याच्यामध्ये व्हायला लागले छान. बघा किती छान बारीक पेस्ट होते, दाखवते तुम्हाला. अगदी छान झालेली आहे बघा बारीक, मस्तच. नुसतं डेट्स घालून जरी केलं ना तरी पण छान होईल. हे सगळं मिक्स करून घेते. आता हे सगळं मिक्स झालं आहे, त्याच्यामध्ये की नाही आता सुंठ पावडर पण बारीक करून घेतले, चाळून घालते. आणि हे की नाही चहामध्ये टाकायचं किंवा गुळवणी केलं तर टाकू शकताय. गुळाचा पाक करणार आहे मी. थोडंसं तूप घातले त्याच्यामध्ये एक दोन चमचे, आणि त्याच्यामध्ये की नाही पाणी घालायचं नाही अजिबात, फक्त आपल्याला गूळ की नाही असं मेल्ट करून घ्यायचा आहे. बघा तो गूळ म्हणजे गूळ पावडर पण होती थोडीशी आणि थोडासा गूळ आहे, पण गूळ असा काळा आहे बरं का, ऑर्गॅनिक आहे हा, चांगला आहे, काळा आहे म्हणजे असा तो पिवळा किंवा असा पांढरा असा गूळ नाही आहे, त्यामुळे थोडेसे लाडू काळपट होतात. शिवाय आपण ह्याच्यामध्ये अंजीर घातले, त्यामुळे अंजीरची खूप छान टेस्ट येते आणि अंजीरमुळे पण गोडवा येतो आहे. अंजीर म्हणजे याच्यामध्ये खारीक घातलेली नाही आहे मी, अंजीर घातले, त्यामुळे अंजीरची एक वेगळी छान टेस्ट येते. आणि सगळं आता मिक्स करून घ्यायचं. आता हे पटपट थोडं थोडं मिक्सरला लावून घेते, म्हणजे लगेच सगळीकडे गूळ मिक्स होईल. थोडं थोडं घेतलेलं बरं, म्हणजे पटपट होईल. तर अशी ही माझी kolhapur आत येऊन धावपळ चालू आहे. आता लाडू करून घेते आणि खूप सोपे पटपट पण होतात हे लाडू. असे केलेत मी, होतात छान पटपट. जास्त त्याला काही तूप पण घातले ना, म्हणजे आपण जेव्हा पाक करतो ना तेव्हा तूप घालायचं त्याच्यात. समजा वाटलं असं खूप कोरडं आहे तर मग थोडंसं तूप वितळून घालायचं, पटकन होतं. साधे सोपे लाडू आहे ते. आपण गणपतीला पण असे छान बनवू शकतो लाडू.
पटपट होत आहेत. दोन्ही हाताने करायला येत नाही मला. बघू होतंय, पण तेवढं प्रॅक्टिस नाही, डाव्या हाताची प्रॅक्टिस नाही. छोटे छोटे होतील या बाजूला. काही लोक असं पट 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 करतात दोन्ही हाताने, तसलं काही आपल्याला जमत नाही. असं लाडू बिडू बनवायला मी आमच्या आईपेक्षा आमच्या वडिलांच्याकडून शिकले, ते बनवतात लाडू. पटपट घेते बनवून. असे एवढे लाडू झालेले आहेत आणि खूप मस्त लाडू झालेत, खूपच छान झालेत. टेस्ट पण फार अशी मस्त झाले, अगदी ते अंजीर घातल्यामुळं की नाही फारच छान टेस्ट आले. चला तर मंडळी, भेटूया नेक्स्ट vlog मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.